अमित शहा दोन ते तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी एक बैठक बोलावली होती. या बैठकीत जागा वाटपात भाजपला किती जागा मिळणार आणि इतर पक्षांसाठी किती जागा सोडल्या जाणार यावर चर्चा झाली. बैठकीनंतर भाजप बत्तीस जागांवर ठाम असून मित्र पक्षांना त्यातही एकनाथ शिंदेंना कमी जागा मिळणार अशा बातम्या आल्या. दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शिंदेंनी इतक्याच जागांची मागणी केली. शहांसोबत झालेल्या बैठकीत शिंदेंनी अमित शहांना माझ्या खासदारांची तिकीटं कापू नका असा आग्रह केला, पण अमित शहांनी त्यांना काही आश्वासन दिलं नसल्याचं बोललं जातंय. जागा वाटपात शिंदे गटाला जर सिंगल डिजिट म्हणजेच नऊ जागा मिळणार असतील तर मात्र इथे खरं नुकसान होतंय ते शिंदे गटाचं, कारण शिंदे गटाकडे मुळातच खासदार आहेत तेरा आणि अशा वेळी या हक्काच्या जागांव्यतिरिक्त इतर काही पाच मतदारसंघांवर शिंदे गटाने दावा केला होता. मात्र शिंदे गटाला आपल्या हक्काचेच मतदारसंघ सोडावे लागत असल्याने शिंदे गट मात्र जागा वाटपात बॅकफुटला जाताना दिसतोय. त्यातही जागा वाटपासंदर्भात जेव्हा दिल्लीला गेलेल्या फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा आमचे एकशे पाच आमदार असताना देखील आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं असं वक्तव्य फडणवीसांनी केलं. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन जागा वाटपासारख्या महत्त्वाच्या गोष्टीत मात्र शिंदेंना कॉम्प्रोमाइज करायला लागल्याची चर्चा सुरू झाली. पण खरंच महायुतीत शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन महत्त्वाच्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करायला लागले का आणि नेमक्या कोणत्या बाबतीत शिंदेंनी कॉम्प्रोमाइज केले आणि भविष्यात त्यांना करावं लागेल, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मुख्यमंत्री झाल्यापासून पाहायचं झालं तर एकनाथ शिंदेंना पहिलं कॉम्प्रोमाइज करावं लागलं ते खाते वाटपामध्ये. एकनाथ शिंदे यांनी पक्षात केलेल्या बंडानंतर शिंदे फडणवीसांनी एकत्र येत राज्यात सरकार स्थापन केलं होतं. यावेळी शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये पहिला मंत्रिमंडळ विस्तार झाला तो नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी. या विस्तारात शिंदे गटाच्या नऊ तर भाजपच्या नऊ आमदारांचा समावेश होता. भाजपनं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे दिल्यानंतर राजकीय वर्तुळात आणि सर्वसामान्य नागरिकांकडून देखील आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. त्यात पुन्हा भाजपने आपल्या बरोबरीने शिंदे गटाला मंत्रिपद देखील दिल्याने शिंदेच या ठिकाणी फायद्यात राहिल्याच्या चर्चा देखील झाल्या. मात्र मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेना दिलं असलं तरी महत्त्वाची खाती मात्र भाजपनं आपल्याकडे ठेवली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह आणि अर्थ हे खातं देण्यात आलं, तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल, सुधीर मुनगंटीवारांकडे ऊर्जा खातं, चंद्रकांत पाटील यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम देऊन महत्त्वाची खाती आपल्याकडेच ठेवण्याची काळजी भाजपने घेतली. त्यानंतर पुन्हा अजित पवारांची महायुतीत एंट्री झाल्यानंतर शिंदे गटाकडे असलेली काही मंत्रिपदं देखील अजित पवारांना देण्यात आली. त्यामुळे मुख्यमंत्रीपद तर शिंदेंना मिळालं, मात्र महत्त्वाच्या खात्यांबाबत शिंदेंना पहिलं कॉम्प्रोमाइज करावं लागलं असं म्हणता येतं. त्यातही पालक मंत्रिपदाबाबत शिंदेच्या मंत्र्यांनी आकाश पाताळ एक करून देखील भाजपने शिंदेच्या पदरात ते पडू दिलं नाही. आता देखील दुसऱ्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी शिंदेचे नेते इच्छुक आहेत, पण भाजप त्याचा मुहूर्त काही लागू देत नाहीये. शिंदेंना दुसरं कॉम्प्रोमाइज करावं लागेल ते लोकसभा जागा वाटपात. मागील काही दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपावरून नवीन नवीन फॉर्म्युले समोर येतात.
त्यानुसार शिंदे गटाला नऊ तर कधी बारा जागा मिळणार असंच बोललं जात आहे. मध्यंतरी भाजप अठ्ठावीस तर शिंदे गटाला दहा जागा मिळणार असं बोललं गेलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आलेत. त्यातील पाच खासदार हे ठाकरे गटाकडे असतील तरी या विद्यमान खासदारांच्या मतदारसंघावर शिंदे गटाने दावा केला होता. अठरा तर नाहीच, मात्र शिंदे गटाचे खासदार असलेले असे जे हक्काचे तेरा मतदारसंघ होते ते देखील शिंदे गटाला मिळणार नसल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यातच आता अमित शहांच्या बैठकीनंतर शिंदेंना नऊ मतदारसंघ मिळणार असल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्यात. त्यामुळे मुख्यमंत्रीपद घेऊन शिंदेंना दुसरं कॉम्प्रोमाइज करावं लागलं ते लोकसभा जागा वाटपात असं म्हणता येतंय. त्यानंतर शिंदेंना तिसरं कॉम्प्रोमाइज करावं लागेल ते कल्याण किंवा ठाणे मतदारसंघ भाजपसाठी सोडावा लागू शकतोय. भाजपमधील नेत्यांनी आतापर्यंत एकनाथ शिंदेंच्या जवळपास सर्वच मतदारसंघावर दावा केल्याचं चित्र आहे. त्यातच एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघावर देखील भाजपने दावा केला होता. काही दिवसांपूर्वी कल्याण लोकसभा मतदारसंघात कमळच कसं फुलेल यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं वक्तव्य भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं. त्यानंतर आता शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या आणि शिंदे ज्यांना गुरु मानतात अशा आनंद दिघेंची कर्मभूमी असलेल्या ठाणे मतदारसंघावर देखील भाजपने दावा केलाय. थोडक्यात कल्याण आणि ठाणे हे दोन मतदारसंघ काही केल्या शिंदे गटासाठी महत्वाचे आहेत. कल्याण मतदारसंघावर श्रीकांत शिंदे यांचं तर ठाणे मतदारसंघावर स्वतः एकनाथ शिंदे यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे असं म्हणता येतंय. मात्र आता त्याच महत्वाच्या मतदारसंघावर भाजपने दावा केल्याने शिंदे इथे देखील बॅकफुटला जाताना दिसत आहेत. याशिवाय ज्या मतदारसंघावर आतापर्यंत केवळ शिवसेनेची ताकद राहिली आणि भाजपला ज्या मतदारसंघात अजूनपर्यंत एंट्री सुद्धा घेता आलेली नव्हती अशा मतदारसंघांवर देखील भाजपने दावा केलाय. संभाजीनगर, हिंगोली, रामटेक हे असे मतदारसंघ आहेत जे सेनेचे गड म्हणून ओळखले जातात, तर भाजपला इथून एकदाही विजय मिळालेला नाहीये. थोडक्यात शिंदेंना तिसरं कॉम्प्रोमाइज करावं लागलंय ते शिवसेनेचे गड कायमचे गमवावे लागलेत. त्यानंतर शिंदेंना कॉम्प्रोमाइज करावं लागू शकतं ते म्हणजे विधानसभेत देखील कमी जागा मिळू शकतात. एकनाथ शिंदे यांना जर लोकसभा निवडणुकीत जागा वाटपात नऊ जागा मिळत असतील आणि त्यातही उद्धव ठाकरे यांना मिळणारी सिंपती, शिंदे विरोधातील रोष या गोष्टींमुळे शिंदेचे यातील किती खासदार निवडून येतात हे सांगणं कठीण जात आहे. अशा वेळी जर शिंदेचे चार ते पाच खासदार निवडून येत असतील तर अर्थात शिंदेची लोकसभेतील ताकद कमी होताना दिसेल. अशा वेळी लोकसभेत चार ते पाच खासदार असताना एकनाथ शिंदेना दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेसाठी जास्त जागांसाठी बार्गेनिंग करणं कठीण जाईल. जर शिंदेकडे आता चाळीस आमदारांची ताकद असली तरी आताच्या लोकसभेत त्यांना किती यश मिळतंय त्यावरच विधानसभेत शिंदेना किती जागा मिळतील हे ठरणार आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद शिंदेकडे असलं तरी सगळे निर्णय भाजपच्या हायकमांडकडून घेतले जातात. त्यामुळे विधानसभेत किती जागा मिळणार, मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळणार का या गोष्टी लोकसभेतल्या यशावर अवलंबून असतील. पण तिथेच कमी जागांवर बोळवण झाली तर पुढचं चित्र देखील अवघड होईल. त्यामुळे एकनाथ शिंदेना विधानसभेच्या जागा वाटपात देखील कॉम्प्रोमाइज करावं लागू शकतंय. पाचवं कॉम्प्रोमाइज शिंदेना करावं लागू शकतं ते नेत्यांमध्ये.
गेल्या अनेक दिवसांपासून शिंदेचे खासदार कमळ चिन्हावर निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा होत आहेत. जर जागा वाटपामध्ये शिंदेच्या शिवसेनेला कमी जागा मिळाल्या तर उरलेले इच्छुक खासदार हे भाजपमध्ये जात कमळावर लढण्याचा निर्णय घेऊ शकतात. हाच पत्ता विधानसभेला देखील रिपीट होऊ शकतोय. सध्या देशभरातल्या निवडणुका या मोदींच्या नावावर होत असताना आपण देखील मोदींच्या करिश्म्याखाली निवडून येऊ शकतो अशी भूमिका हे खासदार घेऊ शकतायत. त्यातही गेली अनेक वर्ष भाजपसोबत काम केलेल्या शिंदेच्या अनेक नेत्यांचे Devendra Fadnavis यांच्याशी आणि भाजपशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे जर सेनेतून संधी मिळत नसेल तर ते भाजपचा पर्याय निवडतील. पण सोबत आलेल्यांपैकी एक जरी खासदार भाजपच्या तिकिटावर लढला तरी शिंदेसाठी तो मोठा धक्का असेल. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही भाजपसोबत आल्याचा दावा शिंदेचा सुरुवातीपासूनच आहे. अशा परिस्थितीत नाव आणि चिन्ह सोबत असताना काही नेते भाजपमध्ये गेले तर शिंदे हे ठाकरेंच्या रडारवर येतील, ज्याचा फटका त्यांना लोकसभेत बसू शकतोय. थोडक्यात साधारण पावणे दोन वर्षांपूर्वी भाजपसोबत सत्तेत येऊन थेट मुख्यमंत्रीपद मिळालेल्या एकनाथ शिंदेंना दोन हजार चोवीस साली होणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत अनेक गोष्टींवर फक्त मुख्यमंत्री पद घेतल्याने पाणी सोडावं लागू शकतंय. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना मोठी किंमत चुकवावी लागते का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.